नमस्कार, जिंदाबाद. काही दिवसांपासून तुम्ही जर बघत असाल तर सगळीकडे इलेक्शन संदर्भातली चर्चा आणि त्याबद्दल बोलणं चाललेलं आहे. तर माझं एक महिला मला, वयस्कर महिला भेटलेली आणि तिने मला प्रश्न विचारला की बेटा, त्या ओळखतात मला चांगलंच, त्यांनी विचारलं, बेटा आपण आता कोणत्या पक्षाला मतदान करायचं? तर 2 मिनटं मी देखील पॉज घेतला आणि मला हा प्रश्न मनात आला की हा प्रश्न अनेकांच्या मनात असेल की आपण कोणत्या मताला मतदान करावं. सर्वात प्रथम मी महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या सगळ्या मतदारांना विनंती करेन की तुमचं मतदान खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर असा विचार करत असेल की माझ्या मतदानाने काय होणार असेल, तर एक उमेदवार एका मताने देखील हरतो. तर तुमच्या मताची किंमत तुम्हाला कळाली पाहिजे आणि योग्य निवडण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन जे सध्याच्या परिस्थिती आहे त्या दृष्टिकोनातून तुमच्यापर्यंत जागरूक करण्याचा मी प्रयत्न करेन आणि मला असं वाटतं की सगळ्या मतदारांनी हा नक्कीच पूर्ण व्हिडिओ पाहावा आणि त्यानंतर तुम्हाला जे काय वाटेल तुम्ही तो निर्णय घेऊ शकता. हा व्हिडिओ मला कोणत्याही पॉलिटिकल पार्टीने किंवा कोणत्याही व्यक्तीने सांगितलं नाही. मला ॲज ए व्यक्ती म्हणून, भारताचा नागरिक म्हणून मला असं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर सध्या जर तुम्ही बघत असाल की आजच्या पूर्ण जे आपण म्हणत होतो की जे UP बिहारमध्ये घडायचं ते सध्या महाराष्ट्रात देखील कळतं आहे. रातोन रात्री काहीतरी घडतं, एक पक्षातला माणूस दुसऱ्या पक्षात दिसतो, एका ठिकाणी तो आनंद घेतोय तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पक्षात तो प्रवेश करतो. एक पक्ष म्हणतो हा भ्रष्टाचारी आहे, पण तो दुसऱ्या दिवशी त्याच्याच पक्षात दिसतो. अशा सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि आपण ह्याचं उदाहरण महाराष्ट्रातली लोकं असं द्यायचो की हे सगळं पहिलं घडायचं UP आणि बिहारमध्ये. वाईट वाटतं की हेच ते महाराष्ट्र आहे जिथे यशवंतराव चव्हाणसारखे मुख्यमंत्री राहिले आणि त्यांनी जे महाराष्ट्राला घडवून आणलं ते खूप चांगल्या पद्धतीने घडवून आणलं. त्यानंतर देखील अनेक नेते होते, पण आज जे घडतंय खरंच त्याचं दुःख वाटतंय. आणि सर्वात प्रथम म्हणजे हे सगळं काही दिवसांपासून घडतंय, ज्याच्यात मी पाहिलेलं आहे की का कळत नाही की BJP एवढं का अशा पद्धतीने वागते की त्यांना आज सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये त्यांची सत्ता आहे, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये त्यांची सत्ता आहे. आज सगळीकडे आपण असताना देखील आपण एवढं स्वार्थासाठी आपल्या म्हणजे आपल्याला सगळंच मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने ओढाताण सुरू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज ED म्हणा, CID म्हणा किंवा इलेक्शन कमिशन म्हणा, ह्या सगळ्या गोष्टींना आपल्या खिशात ठेवून ते चालवत आहेत. खरंच वाईट वाटतंय. जी IAS IPS होऊन त्या पदांवर जाऊन बसलेली आहे, त्यांनी एवढं चांगलं शिक्षण घेतलं आहे आणि त्यांना कोणीतरी कंट्रोल करतं आहे, ह्याचं सगळ्यात जास्त वाईट वाटतं. आणि आजच्या डेटला जर तुम्ही बघा की हेच BJPची लोकं सगळ्यांना ब्लेम करतात की हा पार्टीत करप्ट आहे, तो करप्ट आहे.
पण त्याच्यावर चौकशी होते, मग त्याच्यानंतर तो माणूस येतो त्याच पक्षात, BJPत. तर माझा सिंपल प्रश्न आहे BJPच्या लीडर लोकांना, जर तो माणूस तिथे भ्रष्टाचार करायचा, तुमच्या पक्षात येऊन तो भ्रष्टाचार करणार नाही का? मग कशाला तुम्ही म्हणताय की आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतो, आम्ही हिंदुत्वाच्या विरोधात लढतो आहे, आम्ही ह्या पूर्ण भारताला एक चांगला देश बनवण्याचा प्रयत्न करतो? कुठेतरी हे चुकतंय. सगळ्यांना समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज जेव्हा कधी मी तरुणांसोबत भेटतो तर ते म्हणतात की एवढं घाणेरडं झालं आहे राजकारण की इच्छा देखील होत नाही की काय करावं. कधी कधी राग येतो, चीड येते. तर ह्या पद्धतीचं राजकारण कधीच आपण अपेक्षित नाही केलं. एक संविधान अधिकार आहे उमेदवारांना आणि त्याचप्रकारे मतदारांना, पण त्या पद्धतीने काहीच गोष्टी होत नाही, त्याचं दुःख वाटतं आहे. आणि आजच्या डेटला जर तुम्ही बघाल, खालच्या पातळीवर जाऊन BJP आपल्या सगळ्या पक्ष म्हणा काही पाहिजे असेल त्याच्यासाठी मिळवण्यासाठी प्रयत्न करते. आणि त्याच्यात तुम्ही जर बघत असाल, इलेक्शन कमिशनचं काम सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यांच्या डोळ्यासमोर सगळं दिसतंय तरी देखील ते बघत नाही आहेत आणि आजच्या डेटला जे काही त्यांना दिसतंय त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत. कसं असं असू शकतं ना? या सगळ्या गोष्टींकडे कुठेतरी आपण विचार करतोय आणि त्या पद्धतीने बघत असताना की इलेक्शनसारखी एवढी मोठी यंत्रणा, चुकीच्या गोष्टी घडतात तरी देखील त्याला दुर्लक्ष करणं म्हणजे हे खूप चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. वाईट अजून एक वाटतं की गेल्या 3.5 वर्ष BMC कॉर्पोरेशनच्या इलेक्शन झाल्या नाही, त्यावेळी कोणताही नगरसेवक नव्हता, पूर्णतः यंत्रणा स्टेट गव्हर्नमेंटकडून मॅनेज केली गेली होती. एक उदाहरण देतो तुम्हाला. इंडियन एक्सप्रेसची एक न्यूज आहे, त्याच्यात त्यांनी RTIच्या माध्यमातून एका माहितीत आलेली आहे की फेब्रुवारी 2023पासून ऑक्टोबर 2025पर्यंत 1500 कोटीचा खर्च स्टेट गव्हर्नमेंटनी बजेटिंग केलेलं, सँक्शन केलं आणि ते कोणाला दिलं? 99% तो बजेट जो दिलेला शिवसेना, BJP आणि राष्ट्रवादी, म्हणजे शरद पवारांची आणि एकनाथ शिंदेची आणि BJP, अशा तिघांनी मिळून तो पूर्ण फंड 1500 करोडचं वापरलेला आहे. त्याच्यात 0.1% मी म्हणेन जे अपोजिशनला दिलं. त्याच्यामुळे त्यांना किती अडचणी आल्या असतील विभागात काम करताना, विभागाच्या प्रश्नांना काम करताना, याचा तुम्ही विचार करू शकता. हे सगळं तर चालत आहे, पण ह्याच्या एवढं खालच्या पातळीला मला वाटलं नव्हतं कधी काय होईल करून. आज डोंबिवलीसारख्या परिसरात एक 50पेक्षा जास्त उमेदवार बिननिवड जिंकून येतात. यातून त्या विभागातील मतदारांचा एक मोठा अधिकार तुम्ही छिनून घेतलेला आहे, त्यांच्यावर एक मोठा अत्याचार झालेला आहे, संवैधानिक अधिकार तुम्ही त्यांचा छिनून घेतला आहेत की त्यांना निवडण्यासाठी कोणता अधिकार दिला नाही. खरंच या गोष्टीचं पूर्णपणे वाईट वाटतंय.
हीच गोष्ट जेव्हा BJPनी वेस्ट बंगालमध्ये ही गोष्ट घडली, जिथे वेस्ट बंगालमध्ये बिनविरोध निवडून आलेले होते आणि त्याच्या विरोधात BJP high court कोर्टात गेलेली न्याय मिळवण्यासाठी. आणि आज BJPवर जेव्हा कोणी प्रश्न विचारतो या विषयाबद्दल, तर त्याच्यावर त्यांचं उत्तर तुम्ही बघत असाल सोशल मीडियावर, TVवर तुम्ही सगळं बघताय. चॅनलचं तर मी काय बोलू शकत नाही. आजकालचे न्यूज चॅनल कोणासाठी काम करतायत तर खूप मोठा प्रश्न पडला आहे. चांगले पत्रकार भेटणं मला वाटतं एक मोठी शंका निर्माण झालेली आहे. त्याचप्रकारे जर तुम्ही बघा अंबरनाथसारख्या गोष्टीमध्ये, अंबरनाथमध्ये सगळे म्हणतात की आम्ही एकत्र आहोत, एकत्र आहोत. तिथे एक मोठा युटर्नच आला आहे अंबरनाथमध्ये. 59 नगर सीट्स होत्या नगरसेवकांच्या, त्याच्यात काँग्रेसला सीट्स आल्यात, मग त्याच्यानंतर BJPला आल्यात, NCPला आल्या, शिवसेनेला आल्यात. पण BJPचे तिकडचे स्थानिक लोक काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेले आणि एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे त्याला साईडला केलं. आणि त्याच्यानंतर सोशल मीडियावर हाईप झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. त्या काँग्रेसच्या लोकांनी त्यांच्या ते सगळे 12 उमेदवारांना, नगरसेवकांना काढून टाकलं आणि त्या BJPने त्यांना घेतलं. आता त्याच्यानंतर अजून एक नवीन अपडेट अशी येते की NCP जी होती शरद पवारांची, त्यांनी आणि शिवसेना शिंदेनी एक युनियन हे केलं आहे सत्ता स्थापन करण्यासाठी. म्हणजे तुम्ही विचार करा, सत्तेसाठी हे सगळे हापापलेले आहेत आणि कशा लेवलला जाऊन हे सगळं काम करतात. खरंच एक मोठी शंका निर्माण होते की अशा पद्धतीने काम करतात. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही बघत असाल की शरद पवार आणि अजित पवार दोघंही एकत्र आलेले आहेत आणि ते कोणाला शिव्या घालत आहेत तर BJPला शिव्या घालत आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, BMC ओढून ओढून सांगते की उद्धव गटाचे जे उद्धव गटाचं जे शिवसेना आहे, UBT ज्याला आपण म्हणतो, ती सगळ्यात भ्रष्ट आहे. BMCमध्ये 25 वर्ष त्यांनी काय नाही केलं. मला आश्चर्य आहे, ती शिवसेना जेव्हा उद्धव ठाकरे नेतृत्व करत होते त्यांच्यासोबत होती BJPची हीच टीम आणि त्या दोघांनी मिळून 25 वर्ष सत्ता भोगलेली आहे. तर माझा प्रश्न असा आहे की जर त्यांनी करप्शन केले, त्यांनी भ्रष्टाचार केला आहे, त्यांनी काम नाही केलं, याचा अर्थ तुम्ही देखील काम नाही केलं. तर तुम्हाला कळालं पाहिजे तुम्ही त्यांच्यासोबत असताना काय केलं आणि सोबत नसताना काय केलं. या सगळ्या गोष्टी खूप वाईट वाटतं की आज सध्या जे चाललेले आहे. मला अटल बिहारी वाजपेयी एक BJPचे खूप चांगलं नेतृत्व होतं, सेक्युलर विचाराचे, भले ते हिंदुत्व विषय असायचं पण त्यांचा सेक्युलर विचार खूप प्रामाणिक होता. त्यांच्या काळामध्ये आज म्हणजे मायनॉरिटीबद्दल थोडंसं माझा जो एक BJPकडून जो आवाज येत असतो त्याला खूप चिडचिड येते कधी कधी की कुठल्या प्रकारचा विष पेरतायत तरुणांमध्ये आणि आजच्या जनरेशनमध्ये, जिथे जात धर्म सगळे वेगळे ठेवलेले आहेत, तर ही लोकं ते रोज उठून तेच तेच पेटवून लावतात आणि जेणेकरून आपल्यामध्ये ते मतभेद निर्माण करतात. मला हे सांगायचं होतं की अटल बिहारीसारखे नेतृत्व भाजपमध्ये होते. त्यांनी जेव्हा कधी नेतृत्व स्वीकारलेलं, जेव्हा ते प्राईम मिनिस्टर होते, त्यांच्याच काळात अब्दुल कलाम हे प्राईम मिनिस्टर होते. त्याच्यानंतर मुख्तार नकवी जे होते ते युनियन मिनिस्टर होते त्यावेळेतले. त्याच्यानंतर शाहनवाज हुसेन होते, ते कॅबिनेट मिनिस्टर्स होते. नाजमा हेपतुल्ला म्हणून होत्या, त्या देखील गव्हर्नर होत्या मणिपूरच्या. हे सगळं का सांगतोय की जेणेकरून त्या काळात ते नेतृत्वाने त्याची व्हॅल्यू केली आणि योग्य उमेदवारांना त्या जागेवर बसवलं की जेणेकरून भारतात प्रत्येक सिटीजनला, प्रत्येक जातीच्या लोकांना तो स्थान मिळावं. आज जर तुम्ही बघत असाल तर आजचा BJPचा जो ट्रेंड आहे त्याच्यात त्यांनी स्पष्टपणे मुसलमानांना टार्गेट केलेलं आहे. मुसलमानांना ज्या पद्धतीने ट्रीटमेंट करतायत त्याच्यात त्यांनी त्यांना सेकंड सिटीजन म्हणून ट्रीट करायचं आणि त्याच्यानंतर हिंदूंना सुपर टॉपवर आणून ठेवायचं की आपण हिंदू आहोत, आपल्यासाठी असं आहे तसं आहे, आणि त्याच्यातनं मूळ विषयांना बाजूला करून आपला फोकस पूर्ण हिंदुत्वावर ठेवायला पाहिजे. मी कोणत्याच जातीच्या विरोधात नाही आहे. मी भारतीय जन्माला आलो, मी भारतीय करून मरीन, माझ्या रक्तात पूर्ण भारतीयच आहे. त्याचप्रकारे जर तुम्ही बघत असाल, हे जे एवढं ओरडून ओरडून बोलतायत, ह्याच लोकांनी अकोल्यामध्ये MIM आणि BJP एकत्र आले. एक म्हणतो MIMवाला की आम्ही औरंगजेबाच्या कबरला विरोध करतो, दुसरा म्हणतो समर्थन करतो, आणि ती दोघंही लोक आज एकत्र आहेत. आज भले सोशल मीडियावर त्याचं एक मोठं हे झालं, त्याच्यानंतर BJPने स्टेटमेंट दिलं की आमचं काहीच नाही आहे. म्हणजे वाईट या गोष्टीचं वाटतं की तुम्हाला जेव्हा कोणी काहीतरी बोलेल त्याच्यानंतर तुम्ही जागताय आणि त्याच्यानंतर ते रिॲक्ट करताय. ना कोणते तत्व, ना कोणती आयडिओलॉजी, काहीच नाही. फक्त ओढून ताडून खेला खेचून त्याला आणून सत्ता निर्माण करायची आणि सत्तेवर काबीज करायचं आणि त्यातून पुंजीपतींना मदत करायची, हाच मेन उद्दिष्ट ह्यांचं आहे. एक सिंपल प्रश्न विचारतो, आज जो सिलेंडर आहे हा सिलेंडर जर 1000 रुपयाचा पकडूया आपण, अरे तो हिंदूंना पण 1000 रुपयात मिळतोय, मुसलमानांना पण 1000 रुपयात मिळतोय, ख्रिश्चनला पण 1000 रुपयामध्ये मिळतो आणि पंजाबीला पण 1000. हे BJP एवढं ओरडून सांगतं की हिंदूंना काही वेगळं काय दिलं आहे? नाही ना. तर आपल्या सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे, मूळ विषयाला लांब करून लोकांची दिशाभूल करून कुठेतरी हिंदुत्ववाद म्हणून डोळ्यासमोर आणायचं आणि सगळं साईडला ठेवायचं, हे नाही झालं पाहिजे. आज मी कोविडच्या काळात दिवस रात्र काम केलं आणि मी त्याच वेळेत लोकांना पाहिलेलं आहे की त्यावेळेत कोणता जात, कोणता धर्म, कोणता कलर, कोणता एरिया न बघता लोकांनी एक दुसऱ्यांना मदत केली आहे आणि त्यासाठी माझ्याकडे काहीच उत्तरं नाही आहेत. आणि त्यावेळी कोणताही राजकीय नेता बाहेर नव्हता, पण ज्या पद्धतीने लोकं बाहेर होती आणि जे आज समाज आहे, लोकांतले कम्युनिटीज आहे, ते सगळ्यांनी एकत्र येऊन या सगळ्या गोष्टींचा फेस केला आणि त्यातनं एक चांगलं एक समाज निर्माण केलं. तर माझी विनंती असेल, हे जे विष पेरतायत जातीचं आणि आपल्यामध्ये जे तेज निर्माण करतायत त्याला थोडंसं साईडला ठेवा आणि मूळ विषयांकडे लक्ष ठेवून लोकांना निवडण्याचा प्रयत्न करा, कारण ही कॉर्पोरेशन इलेक्शन आहे, ह्या पॉलिसी बेस इलेक्शन नाही आहे. तर या गोष्टीचा शांत डोक्याने विचार करा.
आज एक न्यूजमध्येच मी जस्ट आता बघत होतो की लाडकी बहीण योजनेचं पहिलं हफ्ता फर्स्ट हफ्त्यात आलं आहे आणि आता 13 तारखेला येणार. आश्चर्य आहे मला, इलेक्शन चाललेलं आहे आणि लोकांच्या त्याच वेळेत लोकांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकणं आहे, जेणेकरून तुमचं मत परिवर्तन झालं पाहिजे. त्याच्या अगोदर तुमचे डॉक्युमेंट कंप्लायन्स नव्हते, तुमच्या घरात गाडी होती म्हणून तुम्हाला लाडकी बहीण योजना होऊ शकत नाही. पण आता जे काही चाललेलं आहे, लास्ट मोमेंटला इलेक्शनच्या दिवशी येऊन तुम्हाला एक गाजर दाखवायचं. अरे हा पैसा येतोय कुठून, पैसा जातोय कुठे, त्याच्यानंतर हा पैसा उभा कसा राहणार, या गोष्टींचे कुठेच काही उत्तरं नाही आहे. तर थोडंसं विचार करा. माझ्या सगळ्या महिलांना मी विनंती करीन, हा जो ते गाजर दाखवतोय तुम्हाला सगळ्यात चांगल्या पद्धतीने माहिती आहे, तर मला सांगवायची गरज नाही. तर ह्या लोकांकडून लक्ष ठेवा आणि थोडा विचार करा. एक एक्झाम्पल देईन, अडाणी आज आपल्या सगळ्यांकडे वीज त्यांच्याकडून येते. सुरुवातीला आपल्याकडे नॉर्मल मीटर्स होते, आता त्यांनी स्मार्ट मीटर बसवलेले आहेत. आता तुम्ही जर बिल भरलं नाही आणि 7 ते 10 दिवसात तुम्ही बिल नाही भरलं तुमच्या ड्यू डेटनंतर, ते तिकडे ऑफिसमध्ये बसून एक बटन दाबतात आणि तुमची लाईट इथे बंद होते. म्हणजे आज आणि हे सगळं टेरिफ जे डिसाईड होतं, आपली महाराष्ट्र इलेक्ट्रिक कमिशन आहे, ते दोघं एकत्र मिळून, अडाणी आणि ते मिळून करतात. आणि आजच्या डेटला लोकांच्या खिशात पैसे नाही आहेत, पण लोकांचं आउटगोईंग जास्त झालेलं आहे. या गोष्टींकडे कोणीच विचार करत नाही. फक्त तुम्हाला हिंदू, मुस्लिम, जातीय आणि ह्याच्यात अडकून ठेवायचं आणि या बाकी सगळ्या विषयांना पाणी टाकून द्यायचं आणि ह्याच्यावर चादर ओढून टाकायची. थोडंसं विचार करा, हे सगळं काही चाललेलं आहे खरं पटण्यासारखं नाही आहे. आता लोकं म्हणतात नगरसेवक म्हणजे कोण, म्हणजे हे सगळ्यांना मला वाटतं माहितीच असेल, जे आज नगरसेवक म्हणून हातात आपल्या विभागात काम करतात. तर मूळ मुद्दा त्यांचा, त्यांच्याकडे 5 वर्ष असतात. त्या 5 वर्षात त्यांच्या अंतर्गत येणारी रस्ते आहेत, फुटपाथ आहेत, पाणी पुरवठा आहे, ड्रेनेज आहे, कचरा व्यवस्थापन आहे, स्ट्रीट लाईट्स आहे, सार्वजनिक शौचालय आहेत, उद्यानं आहेत, मैदानं आहेत, त्यांची व्यवस्था करणं, त्या सगळ्या गोष्टींची जपण करणं हे नगरसेवकाचं काम आहे. त्याचप्रकारे तो कोणत्याही नगरसेवकचे खोटे आश्वासनं जर तुम्हाला असतील की मी तुम्हाला नोकरी देईन, शासकीय नोकरी देईन, तुम्हाला बिल्डिंगची परवानगी मिळवून देईन, तर मी म्हणेन अशा कोणत्याही तो कायदा बेस पण पॉलिसी करू शकत नाही, अशा कोणत्याच गोष्टी तो करू शकत नाही. तर कोणत्याही याच्यात बळी पडू नका. आता प्रश्न पडतो की नगरसेवकाला निधी किती मिळतो? तर नगरसेवकाला प्रत्येक वर्षी अप्रॉक्सिमेटली 60 लाखाचा निधी मिळतो आणि प्रत्येक वर्षी तो निधी त्याला त्याच्या विभागात वापरायचा असतो. कचऱ्यासाठी असेल, स्वच्छतेसाठी असेल, पाणीसाठी असेल, रस्त्यांसाठी असेल, मैदानांसाठी असेल, शौचालयांसाठी असेल, त्यासाठी ते सगळे वापरायचे असतात. ते देखील त्यांच्या हस्ते नाही तर BMCच्या यंत्रणेच्या माध्यमातून हा फंड वापरला जातो. फंड जरी त्यांना अलॉट झालं तरी ते BMCच्या कंट्रोलमधून अकाउंटेबल आहे. त्यांना फक्त स्थानिक पातळीवर ते जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांना ते रेफरन्स देऊ शकतात आणि त्याचं जे काम आहे प्रत्यक्ष पाहणी करण्याचं काम त्यांचं असतं. तर हे सगळं नगरसेवकाचं काम असतं.
आता आपल्याला प्रश्न पडला की निवडायचं कसं? हा माणूस जो तुम्हाला रेग्युलरली तुमच्या डोळ्यासमोर दिसत असेल, तुमच्या कामासाठी धावत येत असेल, असाच व्यक्ती ह्या गोष्टीसाठी योग्य आहे. कारण हे तुमचे जीवनावश्यक वस्तू आहेत. पाणी म्हणा, घर म्हणा, स्वच्छता म्हणा, या सगळ्या गोष्टी डे टू डे लाईफमधल्या आहेत. आणि असाच नेतृत्व पाहिजे जो तुमच्या एका मेसेजवर, तुमच्या एका कॉलवर, तुम्ही भेटल्यावर त्याला विषय मांडला तर तो तुमच्यासोबत उभा राहायला पाहिजे. शासनामध्ये जेव्हा कधी तुमचा विषय असेल त्याच्यासोबत तुमच्यासोबत उभं राहण्यासाठी पाहिजे. आता काही लोकांचं म्हणणं असं होतं की आज हे सगळं चाललेलं आहे, तर माझं एवढंच म्हणणं असेल, प्रगत वॉर्ड पाहिजे असेल आणि प्रगत मुंबई पाहिजे असेल तर प्रगत योग्य उमेदवार निवडा. आणि एक सांगेन मी, खूप माज आला या राजकारणांना. असं वाटतं की पैसे दिले की लोकांचं मत विकत घेऊ शकतो. स्वाभिमान जपा मित्रांनो, कारण महाराजांनी स्वतःच्या स्वाभिमानासाठी स्वतःचा जीव दिला, संभाजी राजेंनी. आज छावा पिक्चर तुम्ही बघता, फक्त थिएटरमधून बघून आल्यानंतर त्याच्या गोष्टींना विसरू नका. आज संभाजी महाराजांनी जो काही पेन घेतलेला आहे, त्रास घेतलेला आहे, तो आपल्या सगळ्यांच्या चांगल्यासाठी घेतलेला आहे. आणि आज आपल्यासमोर जर कोणीतरी आपल्याला, जो आपल्याला ओळखत देखील नाही आणि जो जर आपल्याला पैसे देत असेल, तर मला प्रश्न पडला आहे की जो माणूस तुमच्या योग्य वेळेत येऊ शकत नाही आणि अशा टायमाला येऊन तुम्हाला पैसे देत असेल, तर समजून जावा तुम्ही त्याच्या. आज एक नवीन सायबर अरेस्ट म्हणून सोशल मीडियावर चाललेलं आहे, तर एका पद्धतीने तुमचं सायबर अरेस्टच आहे समजून चाला. तुम्ही कैदात गेलात, 5 वर्ष तुम्हाला तो त्याच्या कैदात ठेवेल ना. तुमच्या पाण्याचा विषय असेल, काही असेल, तंगवत ठेवणार, तुम्हाला कामं करणार नाही जेव्हा तुम्ही त्याच्याकडून पैसे घेणार. का? कारण आज जर तो 1 करोड रुपये पैसे टाकतोय इलेक्शनसाठी, तर व्याजासकट तो वसूल करणार. तर हा विचार करा, जे उमेदवार तुमच्या दारी येत आहेत त्यांनी काय काम केलं आहे, कसं काम केलं आहे, लोकहितासाठी काय केलं आहे आणि स्वतःसाठी काय केलं आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी काय केलं आहे, सगळं पहा. आता मला लोकांनी विचारलं की काय केलं पाहिजे या सगळ्या गोष्टींमध्ये, तर माझं स्पष्ट मत आहे, स्टेट आणि सेंटरमध्ये आज BJP आणि त्यांच्या अलायन्सची सत्ता आहे. कॉर्पोरेशनमध्ये प्रत्येक वेळी थर्ड असलं पाहिजे, दुसरं कोणीतरी असलं पाहिजे, जेणेकरून तो त्याच्यासोबत डील करता येईल. ह्याच्यातनं 2 ॲडव्हान्टेज असतात. जेव्हा सगळी सत्ता एकाच व्यक्तीकडे असेल, तो त्याच्या पद्धतीने चालवतो, मग त्याला कोणी विरोध नाही करू शकत, काही करू शकत नाही. आज स्टेटमध्ये जर BJP, Shiv Sena आणि NCP असेल, तर कॉर्पोरेशनमध्ये या ठिकाणी मला असं वाटतं की आज जे ठाकरे कुटुंब एकत्र आलेले आहेत त्यांना ती एक संधी दिली पाहिजे. यातनं 2 गोष्टी साध्य होतील. एक तर आहे की BJP, Shiv Sena आणि राष्ट्रवादी देखील स्टेटच्या फंडातनं काम करतील आणि कॉर्पोरेशनचं काम या दोघांच्या हस्ते होईल. यातनं दोघांकडूनच जास्तीत जास्त काम लोकांच्या हितासाठी होईल आणि आपण यातनं खूप काही अचीव करू.
ह्या वेळेतलं अजून एक महत्त्वाची गोष्ट मला खूप आवडली. तरुण पिढी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि मोठ्या प्रमाणात महिला देखील आहेत. आणि मी वारंवार बोललेलो आहे की येणारी क्रांती जी आहे ती महिला आणि तरुणच मिळून करतील आणि ह्याचं उत्तम उदाहरण आहे या इलेक्शनमध्ये. आणि हीच तरुण आणि ही घरातली महिला जी चूलमूल सगळं बघू शकते, तर ती खूप चांगल्या पद्धतीने आपलं नगर बघू शकते आणि त्याचा मला खूप अभिमान देखील आहे. तर योग्य उमेदवारांना निवडा, खूप गरजेचं आहे. तर तुम्ही मला विचाराल की माझं फर्स्ट प्रेफरन्सेस काय, तर मी सरळ आवर्जून सांगेन, जे जेन्युइन उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार आहेत, ज्यांनी खरंच तळागाळात जाऊन लोकांसाठी काम केलेले आहे, अशा उमेदवारांना तुम्ही निवडा. त्याच प्रकारे कम्युनिस्ट पार्टीचे काही उमेदवार मी बघितलेले आहेत फिल्टरपाडामध्ये. मग त्याच्यानंतर शैलेंद्र कांबळेसारखे व्यक्तिमत्व उभे आहेत. असे अनेक लोक आहेत. तसंच बांदा प्लॉटसारख्या एरियामध्ये साजिदभाई त्यांची वाईफ उभी आणि कम्युनिस्टमधून एक आहे. ज्यांना निवडायचं तुम्ही योग्य पद्धतीने निवडा. आणि जर खऱ्या अर्थाने मुंबईची आणि महाराष्ट्राची कॉर्पोरेशनच्या इलेक्शनचा जर रिझल्ट्स कोणाला द्यायचे असेल, तर मला असं व्यक्तिगत वाटतं की या टायमाला आपण संधी ठाकरे कुटुंबांना दिली पाहिजे. कारण पण खूप वर्षानंतर ते दोघं एकत्र आलेले आहेत. बाळासाहेबांचा एक विचार होता मुंबईबद्दल, महाराष्ट्राबद्दल, कुठेतरी तो दोघं लांब असल्यामुळे तो अधुरा होता. तर मे बी आज ते दोघं एकत्र आल्यामुळे काहीतरी चांगलं घडून येईल. तर माझी पूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रातल्या लोकांना विनंती असेल की पूर्ण महाराष्ट्रात आपण मशाल आणि इंजनचे जे कोणी उमेदवार असतील त्यांना जास्तीत जास्त मतदान करा आणि त्यांचे उमेदवार निवडून आणा, जेणेकरून हे जे कायापलट होतोय दिवस रात्राचा तो होणार नाही. कारण आज कोणीही जिंकून आला तर तो दुसऱ्याच्या खुर्चीवर जाऊन त्याच्यासोबत बसेल, असे अनेक प्रश्न होते. लास्ट संपायच्या अगोदर एक गोष्ट म्हणेन, आज मी जोगेश्वरीत राहतो, मला जोगेश्वरीचा खूप अभिमान आहे. आणि त्याचप्रकारे आज जोगेश्वरीत काम करत असताना काही लोकांशी मी भेटलो, त्यांच्याशी इंटरॅक्शन केलं, तर त्यांच्याशी विचारलं की सध्याच्या काळामध्ये कोण तुम्हाला असं आवडतो आहे करून. तर खरंच मी एकदम ट्रान्सपरंटली तुम्हाला याचं उत्तर देतो आहे की जेव्हा मी काही लोकांना भेटलो तर त्यांनी खरंच लोकांनी सांगितलं की आम्हाला असा नेता पाहिजे जो लोकांमध्ये येत असेल, लोकांना भेटत असेल, लोकांच्या विषयांना जाणून घेत असेल, लोकांच्या प्रश्नांसाठी कधीही फोन केला तर तो उपलब्ध होत असेल, आम्ही त्याच्याकडे गेलो तर तो आमच्यासाठी उपलब्ध असेल. तर आज या सगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा मी लोकांशी बोललो तर लोकांकडून एक असा नगरसेवक होता ज्यांनी एक टेन्युअर 77मध्ये काम केलं आणि त्याच्यानंतर ते आज आमदार झाले आहेत.
मी म्हणतोय की आनंद बालानर ज्यांनी नगरसेवकानंतर जसेच ते आमदार झाले, त्यांचं कामाचं स्वरूप तसाच आहे जसं लोकांसाठी ते घरोघरी आज जो कोणता विषय आला, मग तो ड्रेनेजचा असेल, शौचालयाचा असेल, रस्त्यांचा असतील, लाईटचा असेल, कोणताही विषय असेल, त्या पद्धतीने त्यांच्यासाठी तसेच उभे राहतात जसे ते नगरसेवक म्हणून होते. तर लोकांच्या मनातनं हेच आलं की असे उमेदवार लोकांसाठी असले पाहिजे. तर बालानर साहेब, तुमच्यासाठी एक खूप चांगली ही पोच पावती आहे लोकांकडून मिळालेली. माझी विनंती असेल की तुम्ही अशाच पद्धतीने काम करा आणि मी जोगेश्वरीतल्या सगळ्या मतदारांना विनंती करेन की या टायमाला निवडणूक खूप महत्त्वाची आहे. मतदान करताना योग्य उमेदवाराला मतदान करा. जर मला तुम्ही मानत असाल, माझ्यासारख्या विचारांना तुम्ही मानत असाल, तर माझं प्रामाणिक मत आहे की ह्या वेळेत मुंबईत आपण ठाकरे कुटुंबाला, दोन्ही ठाकरे ब्रदर जे एकत्र आले त्यांना आपण त्यांच्यासोबत उभं राहायला पाहिजे आणि प्रत्येकाने त्यांना मतदान करून आज मुंबई आणि महाराष्ट्रातून एक आवाज दिला पाहिजे की जेव्हा कधी गरज असेल तर आपण स्पष्टपणे मतदान करण्याचा जो आपला उद्दिष्ट आहे तो देखील यातून दिसेल. मी परत एकदा सांगेन, हा व्हिडिओ बनवायला मला कोणीच सांगितलं नाही, पण मला असं वाटलं म्हणून हा मी बनवतो आहे. आशा करतो की आपण 15 तारखेला योग्य बटन दाबाल. ज्या वेळी तुम्ही त्या बटनच्या मशीनच्या समोर उभं राहाल, डोळ्यासमोर सगळे उमेदवार दिसतील. 2 मिनटं फक्त एक सेकंडाचा विचार करा. तो दाबल्यावर तुमच्या भविष्यातला रस्ता, तुमच्या भविष्यातले नाले, तुमच्या भविष्यातली वीज, तुमच्या भविष्यातले रस्ते बरोबर होतील की नाही होतील. तुम्ही चुकीचं बटन दाबलं तर ते सगळं तसं आहे तसंच आहे. आणि विचार करा आणि योग्य उमेदवाराला निवडा, एवढंच मी विनंती करेन. एक भारतीय म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की जात धर्म सगळं साईडला ठेवा. शिक्षण गरजेचं आहे, रोजगार गरजेचं आहे, आरोग्य गरजेचं आहे. आज ग्रामीण भागात काम करत असताना लोकांच्या अडचणी मी डोळ्यातनं बघतोय. तर माझी तुम्हा सर्वांना विनंती असेल, माणूस मोठा आहे, जात नंतर येते. धन्यवाद.